ज्योतिषशास्त्रात टॅरो कार्ड हा पण अचूक असा एक प्रकार आहे जो तुम्हाला भविष्य सांगायला, तुमची इनर स्ट्रेंथ आणि डिझायर दाखवायला मदत करतो.
अ, दोन मिनिटं. सौ दीप्ती देसाईंना मी विनंती करते की सौ मालती शर्मा मॅडमना त्यांनी पुरस्कृत करावं. जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. कृपया सगळ्यांनी लक्षात घ्यावे की लेक्चर चालू असताना किंवा जो कोणी व्याख्यान देत आहे त्यांना सुद्धा डिस्टर्ब होत आहे आणि आजूबाजूला बसलेल्यांना पण डिस्टर्ब होत आहे, तर कृपया
मागे शांतता राखावी.
मागे जरा शांतता राखा.
आपण पुढच्या व्याख्यानाकडे जाऊया. ज्योतिषशास्त्रात टॅरो कार्ड हा पण एक अचूक असा प्रकार आहे जो तुम्हाला भविष्य सांगायला, तुमची इनर स्ट्रेंथ आणि डिझायर दाखवायला मदत करतो.
आणि ह्यात डेथ कार्ड आलं तरी घाबरायचं नाही बरं का, कारण ज्योतिषात ही एंडिंग नसून ती सुरुवात आहे. आणि याच विषयाचे आणखी ज्ञान मिळवण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करते सौ स्वप्नीला नागे यांना, या काउन्सिलर, हीलर आणि टॅरोट कार्ड रीडर आहेत.
Good evening everybody. सर्वप्रथम मी दीप्ती देसाई यांना अ, त्यांचे आभार मानते की त्यांनी मला इथे व्यासपीठावर बोलायची संधी दिली आहे. अ, सगळ्या मान्यवरांनी इथे खूपच अ, छान नॉलेज शेअर केलं, त्याचा नक्कीच फायदा मलाही होणार आहे. तर टॅरो कार्ड्स काय आहे ह्याच्याकडे जाण्याआधी शर्मा मॅडम आणि वंदना मॅडम म्हणाल्या की अ, ज्योतिषशास्त्रज्ञ असो, न्यूमरोलॉजिस्ट असो अ, किंवा पामिस्ट्रिस्ट असो किंवा टॅरो कार्ड रीडर असो, ते बेस्ट काउन्सिलर असणं खूप गरजेचं आहे. कारण मुळात लोक आपल्याकडे येतात तेच डिप्रेशनमध्ये येतात, त्यांच्या समस्या घेऊन येतात आणि अ, त्यांना आपण कसं बेस्ट गाईड करू शकतो ह्याच्याकडे कल असला पाहिजे, रादर दॅन त्यांच्या समस्या किती सिव्हिअर आहेत हे सांगण्यापेक्षा त्या कशा इझी होतील ह्याच्याकडे आपला कल जास्त असला पाहिजे. तर हे टॅरो कार्ड आपल्याकडे जास्त ह्याचा अवेअरनेस अजून नाही आहे, कारण हे वेस्टर्न कल्चरमधून कदाचित Egypt culture or European culture इथून ते आलेलं आहे. त्याच्यामुळे इतका अवेअरनेस आपल्याकडे अजून तरी नाही आहे टॅरो आणि ओरॅकल कार्ड्सचा. आणि एक असं इमेजेस केले की टॅरो कार्ड रीडर म्हणजे असं खूप असं काहीतरी जादूगरणीचे कपडे आणि तो असा क्रिस्टल घेऊन बसलेला असते, असं काहीतरी इमेज बनवून टाकली आहे टॅरो कार्ड रीडर्सची. तर तसं काही नाही आहे. आणि खूप असं म्हटलं जातं की हे कार्ड बघून खूप इझिली असं इंटरप्रेट करता येतं किंवा सांगता येतं, म्हणजे जे ती चित्र येतात तसं आपण बोलतो, तर असं हे मुळीच नाही आहे. कारण कार्ड येतात तसंच इंटरप्रिटेशन असेल असं नसतं. हे it's all about energy. तुमची एनर्जी, तुमचं इंट्युशन काय सांगतं, तर टॅरो कार्ड ह्याच्यावरच बेस्ड असतं. It's all about your energy. कारण आपल्या आतमध्ये सुद्धा एनर्जी असते आणि बाहेर सुद्धा आपण एनर्जीच्या अवतीभोवतीच फिरत असतो. सो हे जे कार्ड्स येतात ते टोटली तुमच्या एनर्जी बेस्ड कार्ड असतात. तुमचा ऑरा काय असतो, तुमची एनर्जी काय असते, त्या त्या वेळेचे ते कार्ड्स तशी येते आणि तशी मांडतो आपण ते. तर आता हे टॅरो कार्ड्स काय आहेत की ते एक स्पेशलाइज सेट आहे. जसं नॉर्मल आपल्या खेळायचे पत्ते असतात तो मोर ऑर लेस तसाच असतो. आपल्या पत्त्यात सुद्धा चार सूट्स असतात, ज्याला आपण इस्पिक, किलवर, बदाम आणि काय चौपट असं म्हणतो. तर इकडे कसं आहे की इकडे आपण त्याला वॉन्ड्स, कप्स, पेंटॅकल्स आणि सोर्ड्स असे चार आपण त्याला विभाजन केलेले आहे. आणि शिवाय ह्या फिफ्टी सिक्स कार्ड, जसे आपले खेळायचे फिफ्टी सिक्स कार्ड असतात तसेच टॅरोचेही फिफ्टी सिक्स कार्ड आहेत, पण ॲडिशनल अजून ट्वेंटी टू कार्ड्स आहेत. ते झिरो टू ट्वेंटी वन नंबरपर्यंत असतात. सो आता हे वेगवेगळे सूट आहेत, म्हणजे आपण जसं म्हटलं की वॉन्ड्स, तर वॉन्ड्स हा फायर एलिमेंटमध्ये येतो. चार एलिमेंट्स, चार तत्व आहेत तुमचे. वॉन्ड्स जो असतो तो सूट तो तुमच्या अग्नितत्वात येतो. तुमचं कप्स कार्ड जे असतात ते तुमच्या जलतत्वात येतात. पेंटॅकल्स हे तुमच्या अर्थ एलिमेंटमध्ये येतात आणि सॉर्ड्स हे तुमचे एअर एलिमेंटमध्ये येतात. तर हे असे चार विभागणी केलेले आहेत. आणि हे तुमचे मायनर आर्काना, म्हणजे हे मायनर कार्ड ज्याला आपण बोलू शकतो. तर मेजर कार्ड काय आहेत तर झिरो टू ट्वेंटी वन येतात. आता सगळे मी इथे नाही एक्सप्लेन करू शकत. जसं फूल कार्ड आहे, मॅजिशियन आहे, हाय प्रिस्टेस आहे, एम्प्रेस आहे, एम्परर आहे, असे वेगवेगळी नावं दिलेली आहेत. तर ते झिरो नंबर पासून ट्वेंटी वन नंबर पर्यंत असतात. आणि प्रत्येक कार्डला एक प्लॅनेट रूल करतो आणि एक झोडिएक साइन रूल करते. म्हणजे प्रत्येक कार्डाचा नंबर एक प्लॅनेट, झोडिएक साइन असं त्यांची विभाजणी केलेली असते. सो आता आपण ह्याला मेजर आर्काना म्हणतात. मायनर आणि मेजर असे दोन ह्याचे पार्टिशन्स केलेले आहेत. तर जेव्हा रिडिंगमध्ये तुमचे मेजर कार्ड, तुमचे मायनर कार्ड जेव्हा जास्त येतात तेव्हा डेस्टिनी ही तुमच्या हातात असते, तुम्ही गोष्टी बदलू शकता. पण रिडिंगमध्ये जेव्हा तुमचे मेजर कार्ड जास्त येतात तेव्हा डेस्टिनी ही तुम्हाला रूल करत असते. तर हे दोन डिफरन डिफरन्स आहेत. आता इथे कसं असतं की कॉम्बिनेशन्स कार्ड्स पण असतात. आता नॉर्मली काय होतं, जे यूट्यूबवर बघतात खूप लोक असे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीची मांडणी असते आणि असे चित्र दाखवतात. तर ते कार्डाचे जे चित्र असतं ना, ते प्रत्येक बारीक डिटेल काहीतरी सांगत असते. आता फुल कार्ड माहिती नाही मला, त्या बघितलेत की नाही कोणी टॅरो कार्ड. आता फुल कार्ड तो जोकर आहे, जोकर आहे, त्याचा एक पाय हवेत आहे, एक पाय जमिनीवर आहे, त्याच्या बाजूला एक डॉग आहे. सो हे तुम्ही जर बारकाईने हे केलं तर फुल म्हणजे काय, आपल्या कार्ड म्हणजे नॉर्मली आपण जे पत्ते खेळतो त्यातला जोकर, आता तो कुठेही वापरू शकतो आणि तो खूप चांगला कार्ड आहे. सो ह्याच्यात आपण कसं घेतो की फुल आहे, तुमचं मॅनिफेस्टेशन कार्ड आहे, म्हणजे आपण म्हणतो ज्याला ड्रीमिंग खूप छान होणार असेल असा, पण त्याचबरोबर की दाखवताय की बाई त्याचा एक पाय हवेत आहे, एक पाय जमिनीवर आहे. तर काहीही डिसिजन्स घेताना खूप विचारपूर्वक घ्या तुम्ही. जस्ट because असं आपण स्वप्न बघतो म्हणजे ते होतीलच असं नाहीये. मग प्रत्येक कार्ड आणि प्रत्येक चित्र काहीतरी बारीक गोष्टी सांगत असतं, तर त्याच्यावर खूप बारकाईने असं बघायला लागतं आपल्याला. आता त्याच्यानंतर येतं की जसं ह्या म्हणाल्या डेथ डेथ कार्ड आलं तर लोक खूप घाबरतात, कारण ते खूप सारे सोशल मीडियावर व्हिडिओज बघून आलेले असतात, अरे बापरे डेथ कार्ड आलं, टॉवर कार्ड आलं, म्हणजे काहीतरी गडबड आहे आपल्या लाईफमध्ये. असं काहीही नसतं. डेथ कार्ड काय इंडिकेट करते की जेव्हा एखादी गोष्ट संपतीये तेव्हाच नवीन सुरू होतीये. तर इधर जे रिडिंग घ्यायला आलेले असतात की इधर त्यांना ती जुनी गोष्ट, जुनं दुःख, जुनी काहीतरी गोष्ट अशी जी त्यांना मागे टाकायची असते किंवा गिव्हअप करायची असते आणि नवीन गोष्टी स्वीकारायच्या असतात, तेव्हा आणि तेव्हाच त्यांना सोल्युशन मिळणार असतं लाईफमध्ये. हे म्हणजे एखादी गोष्ट संपवून नवीन सायकल सुरू करणं हे डेथ कार्ड सांगतं. तसंच एक कार्ड अजून एक या टॅरो कार्ड डेकमध्ये टॉवर. आता ते टॉवरचं चित्र असं आहे की एक टॉवर आहे आणि वर विजा चमकतायत, आग लागली आहे, काही माणसं खाली पडतायत, म्हणजे डिस्ट्रक्शन कार्ड थोडक्यात. तर ते आलं तरी लोक खूप घाबरतात की अरे बापरे. सजेस्ट करतो तुमच्या लाईफमध्ये की अशी काहीतरी घटना घडणार किंवा होऊन जाणार आहे किंवा होऊन गेलेली की जी तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्रीनी चेंज करणार आहे. मग ते चेंज हे तुमचं एक्सेप्टन्स असायला हवं. तुम तुमचं एक्सेप्टन्स लेवल खूप हाय असायला हवं की बाबा एखादी घटना घडली तरी तुमच्यामधले ते बदल तुम्ही स्वीकारायला हवे. तर हे कार्ड टॉवर कार्ड तुमचं हे सजेस्ट करतो. आता या डेकमध्ये चार कोर्ट कार्ड येतात. कोर्ट कार्ड म्हणजे जसं आपल्या नॉर्मल डेकमध्ये येतं ना, राजा राणी, अजून गुलाम आणि हे, तसे ह्याच्यामध्ये येतं तुमचं किंग, क्वीन, पेज आणि नाईट म्हणजे वजीर. तर हे चार कोर्ट कार्ड असतात, याला कोर्ट कार्ड म्हणतात. तर आता इथे कसं असतं की तुमचं कॉम्बिनेशन असतात की एका रिडिंगमध्ये सपोज दोन एस आले, एस म्हणजे एक्के, तर काय इंडिकेट करतं, एका रिडिंगमध्ये चार एक्के आले तर काय इंडिकेट करतं. आणि नुसतं असं नसतं की ते कार्ड आले तर त्याचे मागचे कार्ड काय सांगतात, त्याचे पुढचे कार्ड काय, म्हणजे तुम्हाला ते रेसोनेट, रिलिव्हेंट, रिलिव्हन्सी लागायला पाहिजे की हे काय असू शकतं. आता काही काही वेळेला काय होतं की रिडिंग घेत असताना ना एखादा येतो, जातक येतो आणि तो विचारतो की बाबा मला फायनान्शियल प्रॉब्लेम सुरू आहे, माझा म्हणजे पैसे येतात पण टिकत नाही किंवा जॉब टिकत नाही. तर बेसिकली पेंटॅकल्सशी रिलेटेड असतं हे. मटेरियल गोष्टी ज्या असतात म्हणजे तुमचं जॉब, करिअर, पैसा, जे पण मटेरियल गोष्टी असतात त्या पेंटॅकलशी रिलेटेड असतात, म्हणजे पेंटॅकल कार्ड्स. तर आपल्याला माहितीच असतं पेंटॅकल कार्ड्स. पण होतं काय त्यावेळेला, सपोज कप कार्ड झाले, कप कार्ड्स म्हणजे तुमचं cup is related to your emotions, तुमचे इमोशन्स, फिलिंग, केअर, नर्चरिंग ह्याच्याशी रिलेटेड असतात. मग ते कप कार्ड्स येतात तर मग जो रीडर असतो त्याला हे पटकन क्लिक झालं पाहिजे की ह्यानीच आपल्याला करिअर आणि फायनान्स बद्दल विचारले, पण कप कार्ड्स का येतात? It means की प्रॉब्लेम कुठेतरी इमोशन्सशी पण असू शकतो किंवा पर्सनल प्रॉब्लेम असू शकतो, त्याचं रूट कॉज काय आहे, म्हणजे हे इतपत जाणं खूप महत्वाचं आहे. रीडिंग म्हणजे फक्त चित्र आलं आणि तुम्ही सांगता असं मुळीच नाहीये, तर मागचे पुढचे कोणते कार्ड येत आहेत हे परत आता ह्याला तुम्ही जोड तुमच्या ॲस्ट्रॉलॉजी आणि न्यूमरोलॉजीची पण देऊ शकता, कारण त्या आलेल्या जातकाची रास काय आहे, त्याचा भाग्यांक काय, मूलांक काय, त्याच्यावर तुम्ही त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स ठरवता. आता बीइंग अन सायकोलॉजिस्ट, मी सर्टिफाईड काउन्सिलर आहे, तर मला हे सुद्धा माहिती आहे की प्रत्येक व्यक्तीचं एक पॅटर्न असतं, बिहेवियर पॅटर्न आहे आणि तो त्याच पॅटर्नमध्ये वागत असतो, सेम वागत असतो. दर तीन महिन्यांनी प्रत्येकाचा time duration more or less मागे पुढे असतो, दोन महिने तीन महिने, पण प्रत्येक माणूस हा त्याच पॅटर्ननी वागत असतो, दर दोन महिने सोडून एक महिना सोडून. तर तो असं का वागत असतो? तर हे पण म्हणजे काही वेळेला आपले कार्मिक इफेक्ट्स असतात की ते कर्म आपल्याला पूर्ण करायचे असतात, हे सुद्धा माहिती पाहिजे. बीइंग अ टॅरो कार्ड किंवा ओरॅकल कार्ड रीडर की आपले ते कर्म, जो तो जो सायकल आहे, जोपर्यंत आपण तो पूर्ण करून ब्रेक नाही करत ते तोपर्यंत त्या पॅटर्न पासून आपली सुटका नाही आहे. मग त्याच्यामुळे होतं काय, त्याच त्याच पॅटर्न आपण म्हणतो अरे सारखं सारखं आपण एवढं केलं पण हेच हेच आपल्या बरोबर का रिपीट होत आहे. सो सेल्फ इंट्रोस्पेक्शन, आत्मपरीक्षण हे खूप महत्वाचं आहे व्यक्तीसाठी. की सेल्फ इंट्रोस्पेक्शन केल्यावर तुमचा पॅटर्न तुम्हाला लक्षात येईल की काय आपलं चुकतंय, आपण सारखं सारखं हेच का करतो. आणि मग तिथे तुम्हाला टॅरो कार्ड रीडर म्हणा, ॲस्ट्रोलॉजर म्हणा, न्यूमरोलॉजिस्ट म्हणा, हे म्हणा हे गाईड करत असतात की हे पण तुमचं कर्म हे तुम्हालाच करायचंय, तुमचं कर्माचं सायकल हे तुम्हालाच ब्रेक करायचंय. तर हे सगळं या कार्डांमध्ये नॉर्मली असतं, म्हणजे कळतं. आता दुसरं आलं की काही काही वेळेला अपसाईड डाऊन येतात कार्ड, म्हणजे उलटे पडतात. तर आता ते उलट्या पडणाऱ्या कार्डांचं मिनिंग पण, मग तो उलटे आले तरी लोक घाबरतात, अरे बापरे आता रिव्हर्स कार्ड आला म्हणजे परत काहीतरी चुकीचं आहे आपलं. असंही नसतं, रिव्हर्स आलं म्हणजे चुकीचं नसतं. असं आता फॉर एक्झाम्पल एक कॉम्बिनेशन घेऊ आपण, सन कार्ड आला, त्याच्यावर एस ऑफ पेंटॅकल आला आणि त्याच्या बाजूला फाईव्ह ऑफ पेंटॅकल्स, हे जर आपण कॉम्बिनेशन घेतलं तर हे काय, सन कार्ड हे फार छान कार्ड आहे टॅरो कार्डचं, म्हणजे सन आहे, दोन मुलं खेळतायत, सगळीकडे फुलं, खूप सुंदर कार्ड आहे. मग त्या कार्डावर ते कार्ड जर सरळ आलंय आणि तुमचं एस ऑफ पेंटॅकल म्हणजे जो आपण त्याला म्हणू एक्का, जो पेंटॅकल्स आहे, म्हणजे करिअर आणि पैशाच्या रिलेटेड जे कार्ड आहे तो आला आहे उलटा. तर मग ह्याचा अर्थ काय होतो की बाबा तुमच्या तुमच्या लाईफमध्ये येणारी अपॉर्च्युनिटी कुठेतरी तुम्ही हुकली आहे की याच्याने ज्या कारणाने ते फार सुंदर होणार होतं, तुमच्या लाईफमध्ये एखादी अपॉर्च्युनिटी येणार होती, तुमच्याबरोबर काहीतरी चांगलं घडणार होतं किंवा हो, तर तुम्ही काळजी घ्या. त्याच्यामुळे होणार ऑफ पेंटॅकल्स डिसअपॉइंटमेंटचा कार्ड आहे, त्याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये डिसअपॉइंटमेंट येऊ शकते. सो हे फार महत्वाचं आहे की तुमचे मागचे आणि पुढचे.